हॅलो फ्रेंड्स, आता आपण मी न्यू चॅनल बोलतोय. माहिती आहे का आपण आज कुठं आलो आहोत? यो का आपण उस्मानाबाद हायवेवरती आहोत, जिथं सोलापूर जागापासून थोडंसं लांब आणि आपण हॉटेल भाग्यश्रीमध्ये आहोत. तर जिथं मी ऐकले की मटन थाली आणि चिकन थाली खूप छान भेटते. तर तसं आपण बघू की इथं काय काय आहे. ये बघ. इथं बघा, कंटिन्युअसली बोकड कापले जातात, म्हणजे तुम्ही समजू शकतात की लोकप्रिय खूप चांगली आहे या हॉटेलची. आणि इथं खूप सगळे बोकड आहेत, 100 पेक्षा जास्त असतात. इथं मटण कापत आहेत. मटनचे छोटे छोटे तुकडे करून ते इथं येणार.
दोन दोन टपल्या बादली घ्यायची, ती बादली घ्या, त्यांना पाणी जावं सगळ्याला.
एक मटनचे छोटे छोटे तुकडे करून या आळणीमध्ये येणार आणि आळणी कंटिन्युअसली हलवली जाते, कारण की माहिती आहे का की सगळे मटनचे छोटे छोटे तुकडे तसा तसं मिक्स व्हायला पाहिजे आणि छानसं एक टेक्स्चर आहे. माहिती आहे का आता आपण कुठे आहोत? तिथं सिटिंग अरेंजमेंट्स आहेत, तर जिथं खूप सारी जागा आहे. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.